नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे सरस्वती गुरुकुल चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय मराठी यातील चौथा पाठ नात्यांची घट्ट वीण या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती स्वाध्यायासोबतच विविध विषयांची भाषणे, निबंधलेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही तुम्ही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तर चला तर पाहूया स्वाध्याय यातील प्रश्न पहिला, आकृती पूर्ण करा. त्यामध्ये अ, नात्याच्या विणीसाठी योजलेली विशेषणे. कोणकोणती विशेषणे आहेत? नाजूक, भक्कम, मुलायम आणि धारदार. आ, नात्याच्या विणीची पाठातील वैशिष्ट्ये कोणकोणती आहेत ती पाहूया. नकळत विणली जाणारी, प्रत्येक नात्याने मजबूत होत जाणारी, जवळीक साधणारी, कधी स्वकीय तर कधी परकी होणारी. दुसरा प्रश्न, नातं या अमूर्त संकल्पनेतून व्यक्त होणाऱ्या विविध भावना लिहा. याचं उत्तर आहे, नाते म्हटले की एकच व्यक्ती किंवा वस्तू डोळ्यासमोर येत नाही. नाते म्हटले की आई, वडील, भाऊ, बहीण, आजी, आजोबा, मित्रमैत्रिणी, नातेवाईक, शेजारी ते झाडे, इमारती, डोंगरदऱ्यांपर्यंत अनेक गोष्टी डोळ्यासमोर येतात. या सर्व नात्यांमधून भावनिक बंध, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, काळजी, आदर अशा विविध भावना व्यक्त होतात. या नात्यांमध्ये कधी कौतुक, कधी प्रेम, कधी काळजी, कधी विश्वास, कधी व्याकुळता तर कधी थोडासा रुसवा फुगवाही असतो. प्रश्न तिसरा, खालील वाक्यांसाठी समान आशयाच्या ओळी पाठातून शोधून लिहा. त्यामध्ये अ, पारितोषिक आणि शिक्षा या तंत्राचा उपयोग आई मुलाला घडवताना करते. उत्तर पाहूया. असे घडवताना कधी कुंचल्याच्या हळुवारपणे रंग रेखते तर कधी छिन्नीचे कठोरपणे घाव घालत तिचे काम चालूच असते. आ, जीवनाच्या प्रवासात वडिलांचे मार्गदर्शन घेतले जाते. याचं उत्तर, मुलाची जगण्याची वाट थोडी कमी खडतर व्हावी म्हणून बाप नावाचे वल्ह हातात धरून भवसागर पार करण्याचा प्रयत्नही केला जातो.
प्रश्न चौथा, वर्गीकरण करा. आता या ठिकाणी आपल्याला काही नावे दिली आहेत, त्यांचं आपल्याला वर्गीकरण करायचं आहे. तर वर्गीकरणासाठी या ठिकाणी आपल्याला तक्ता देखील दिलेला आहे. पहिल्या कॉलममध्ये आहे जन्माने प्राप्त नाती, तर दुसऱ्या कॉलममध्ये आहे सानिध्याने प्राप्त नाती. तर आपण सुरुवातीला पाहूया जन्माने आपल्याला कोणकोणती नाती प्राप्त होतात ते. आई, वडील, बहीण, भाऊ, आजी यापेक्षा देखील अनेक नाती आपल्याला जन्माने प्राप्त होतात, परंतु या ठिकाणी 5 दिलेली आहेत म्हणून आपण या ठिकाणी 5च लिहिलेली आहेत. तर सानिध्याने प्राप्त होणारी नाती गुरु, मित्र, मैत्रिणी, शेजारी आणि हितचिंतक. आता त्यानंतर प्रश्न पाचवा, खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे फरक स्पष्ट करा. तर या ठिकाणी दिलेला आहे तारुण्यातील नात्याचा प्रवास आणि वार्धक्यातील नात्याचा प्रवास. तर तारुण्यातील नात्याचा प्रवास कसा असतो? तारुण्यात अहमगंड, मान, अपमान, प्रतिष्ठा वगैरे बाह्य भावना विकारांनी मन व्यापलेले असते. तर वार्धक्यातील नात्याचा प्रवास विविध भावनांचे बाह्य आवरण गळून पडते आणि मन निखळ निकोप बनून जाते. त्यानंतर प्रश्न सहावा, स्वमत. यामध्ये अ, माणसाच्या जडणघडणीत असलेलं नात्याचं महत्त्व सोदाहरण स्पष्ट करा. याचं उत्तर आहे, मनुष्य हा सामाजिक प्राणी आहे. त्याला जीवन जगण्यासाठी अनेक लोकांवर अवलंबून राहावे लागते. जन्मल्यानंतर बाळाला पालन पोषण करण्यासाठी आई-बाबांची गरज असते. तरुण वयात अनेक कामे पार पाडावी लागतात आणि या काळात मित्र, शेजारी व अनेक प्रकारची नाती उपयोगी पडतात. तसेच मार्गदर्शन करण्यासाठी गुरुची आवश्यकता असते. वृद्धावस्थेत माणूस कमकुवत बनत जातो. त्या काळात त्याची तरुण मुले त्याची देखभाल करतात. त्यानंतर त्यामध्येच आ, तुमच्या सर्वात जवळच्या मित्राचे किंवा मैत्रिणीचे नाव काय? मैत्रीचं नातं तुम्ही कसे निभावता ते सविस्तर लिहा. याचं उत्तर, कविता ही माझी सर्वात जास्त आवडती मैत्रीण. आम्ही दिवसातून एकदा जरी भेटलो नाही तरी माझा दिवस सुना सुना जातो. कविता आणि मी इयत्ता पहिलीपासून एकत्र आहोत. एकाच बाकावर बसतो. मधल्या सुट्टीत एकत्र डबा खातो. दररोज शाळेत भेटतो, तरीही शाळेबाहेर कधी भेट झाली की आम्ही गप्पात रंगून जातो. कविताला एखादे गणित सुटले नाही की मीच ते सोडवून देते. मला एखादा निबंध जमला नाही की मी तिच्याकडे धावते.
तर अशा प्रकारचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. तुमच्या बाबतीत वेगळे अनुभव असतील किंवा तुम्ही वेगळ्या प्रकारे आपल्या मित्रासोबत, मैत्रिणीसोबत काही गोष्टी एन्जॉय करत असाल तर त्यानुसार तुमचं उत्तर लिहिलं तरीही ते बरोबर असणार आहे. आलं लक्षात? तर आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओसोबतच विविध विषयांची भाषणे, निबंधलेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, ते तुम्ही चेक करा, तुम्हाला ते नक्कीच आवडतील. त्याचबरोबर प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या त्या विषयाच्या प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर पहिल्यापासून ते आत्तापर्यंतच्या सर्व पाठांचे स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.